छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस कॉलनीजवळ वीज वाहिन्यांवर झाड कोसळून तर सिडको बसस्थानक परिसरात भूमिगत केबल नादुरुस्त झाल्याने शहरातील काही भागांचा वीज पुरवठा खंडित झाला होता. महावितरणच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी तातडीने दुरुस्तीचे काम हाती घेत वीज पुरवठा पूर्ववत केला आहे. सिडको बसस्थानक परिसरात तेहतीस केव्ही वाहिनीच्या भूमिगत केबलमध्ये बिघाड झाला होता. सकाळी नऊ वाजता महावितरणच्या अभियंता कर्मचाऱ्यांनी धाव घेऊन पर्यायी केबलचे काम सुरू केले. त्यासाठी एन चार आणि म्हाडा या तेहतीस केव्ही वाहिन्यांचा वीज पुरवठा खबरदारीचा उपाय म्हणून सकाळी दहा ते दुपारी साडेबारा वाजेपर्यंत बंद ठेवण्यात आला होता. यामुळे एन चार म्हाडा उपकेंद्रावरील सुमारे तीस ते पस्तीस हजार ग्राहकांचा वीज पुरवठा बंद होता. पर्यायी केबलचे काम करून साडेबारा वाजता वीज पुरवठा सुरळीत करण्यात आलाय. अधीक्षक अभियंता मनीष ठाकरे, कार्यकारी अभियंता महेश पाटील, अतिरिक्त कार्यकारी अभियंता दिनेश चावडा, प्रशांत नाखले, सहाय्यक अभियंता विजय काथार, जितेंद्र पन्नाभट्टी, प्रदीप निकम, अक्षय अब्दलवार यांनी वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी परिश्रम घेतले.